नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटके स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे माधुरीची लाईफ. तर मंडळी, खूप साऱ्या महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे आलेले आहेत, पण काही महिलांना जुलै आणि ऑगस्टचे पण पैसे आलेले नाही आहेत आणि काही महिलांना तिसरा हप्ता पण सुद्धा नाही आलेला आहे. तर सर्व महिला या पैसे येण्याची वाट बघत आहे, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप खास आहे. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला जाऊन क्लिक करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर चला, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगते की लाडक्या बहिणीचे पैसे म्हणजे तिसरा हप्ता कधी येणार आहे. तर खूप साऱ्या महिला आतुरतेने या व्हिडिओची वाट बघत असाल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्र राज्य सरकारने जुलै दोन हजार तेवीसमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्त्वाकांक्षा योजना जाहीर केली. या योजनेचा प्रमुख मुद्दे उद्देश महिलांना आर्थिक सहाय्य देणे आणि त्यांचे सबलीकरण करणे हा आहे. या लेखात आपण या योजनेच्या तिसऱ्या हप्त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तसेच योजनेशी संबंधित इतर महत्त्वाची बाबींचाही आढावा घेणार आहोत. चला तर योजनेची पार्श्वभूमी बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिना पंधराशे रुपये आर्थिक मदत दिली जाते. घोष योजनेची घोषणा जुलै दोन हजार तेवीसमध्येच करण्यात आली आणि त्यानंतर लगेच अंमलबजावणी सुरू झाली. तिसऱ्या हप्त्याची अपेक्षित तारीख. सध्या उपलब्ध असलेल्या माहितीनुसार तिसरा हप्ता सतरा ते एकोणवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. तथापि सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत जा तारीख जाहीर करण्यात आलेली नाही आहे. सर्वांना प्रश्न आहे की आम्हाला तीन हप्त्याचे पैसे सोबत मिळणार, कोणाला वाटते मला साडेचार हजार मिळणार आणि ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळाले त्यांना वाटते की आम्हाला पंधराशे रुपये मिळणार, पण असं काहीच नाही आहे मंडळी. तिसऱ्या हप्त्यात मिळणारी रक्कम वि लाभार्थ्यांच्या अर्जाच्या वेळेनुसार बदलू शकते. ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे एकूण तीन हजार रुपये आधीच मिळाले आहेत आणि सप्टेंबर महिन्यासाठी त्यांना पंधराशे रुपये पण मिळतील. आणि ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळाले नाहीत त्या महिलांना सप्टेंबर महिन्यात जून त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्याचे एकत्र साडेचार हजार रुपये मिळतील. तर त्यांना काहीच काळजी करण्याची गरज नाही आहे. लवकरच तुमच्या खात्यातनी साडेचार हजार रुपये येऊन जातील. पण ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळाले नाही त्याच महिलांना साडेचार हजार रुपये मिळतील आणि ज्या महिलांना ऑगस्ट आणि जुलैचे तीन हजार रुपये मिळाले आहेत त्या महिलांना सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये मिळतील. ज्या महिलांना फक्त सप्टेंबर महिन्यापासूनच लाभ मिळेल त्यांच्या खात्यात फक्त आणि फक्त पंधराशे रुपये जमा होतील यांची खात्री करावी.
कारण की ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यात फॉर्म भरले असतील त्यांना फक्त पंधराशेच रुपये मिळतील. योजनेच्या अंमलबजावणी दरम्यान काही अडचणी आणि गैरप्रकार समोर आल्यानंतर सरकारने अर्ज प्रक्रियेत महत्त्वाचा बदल केलेला आहे. आता नवीन अर्ज फक्त अंगणवाडी सेविकामार्फतच स्वीकारले जातील. ज्या काही महिला अर्ज भरायच्या राहिल्या असतील त्यांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरायचा असेल त्या महिलांना अंगणवाडी अंगणवाडी सेविकाकडूनच अर्ज भरून घ्यायचा आहे. इतर पर्याय ऑनलाईन अर्ज, इतर कार्यालयामधून अर्ज सध्या बंद करण्यात आलेले आहेत. या गोष्टीची महिलांनी काळजी घ्यावी. हा निर्णय योजनेचा गैरवापर रोखण्यासाठीच घेण्यात आलेला आहे. उदाहरणार्थ, एका प्रकरणात एका व्यक्तीने प त्याच्या पत्नीच्या नावाने तीस अर्ज दाखल केले होते. त्यापैकी सव्वीस अर्ज मंजूर झाले होते. अशा प्रकारच्या गैरप्रकार गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी ही नवीन व्यवस्था लागू करण्यात आलेली आहे. आपण याची खात्रीपूर्वक काळजी घ्यावी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांच्या सबलीकरणासाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे. या योजनेमुळे अनेकांचे फायदे होण्याची अपेक्षा आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटते तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद मंडळी.